झालेला आहे, 2 ते 3 फवारण्या झाल्या पण थ्रिप्स तुमचा कंट्रोल होत नाही, तर हा व्हिडिओ, हा कार्यक्रम तुमच्यासाठी खास आहे. मित्रांनो, एका फवारणीमध्ये थ्रिप्स कंट्रोल होत नाही, पण मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ह्या पुढील 2च फवारण्या घेतल्या तर संपूर्ण थ्रिप्सचं नियंत्रण होणार आहे. थ्रिप्समुळे खूप लोक त्रस्त झालेले आहेत, खूप लोकांना परेशानी झालेली आहे. शेतातील पानं जे आहेत स्क्रीनवर तुम्हाला ज्या पद्धतीने दिसत आहेत अशा पद्धतीने फाटून गेलेले आहे, पूर्ण पिवळसर पडलेले आहेत आणि गळूनसुद्धा पडलेले आहेत. थ्रिप्स झाल्यानंतर सर्वात मोठं जर तुमचं काही नुकसान करत असेल थ्रिप्स आणि पांढरी माशी, पांढऱ्या माशीसाठी नियंत्रणासाठी देखील एक स्पेशल कार्यक्रम येणार आहे. पण थ्रिप्स नियंत्रित करायचा असेल तर हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्कीच बघा मित्रांनो. 100% तुम्हाला 2 फवारण्यामध्ये पूर्णपणे थ्रिप्स कव्हर होऊन जाईल. मित्रांनो, काय असते, आपण थ्रिप्स नियंत्रित करण्यासाठी जातो, मग मार्केटमध्ये जातो, मार्केटमध्ये तुम्हाला वेगवेगळे कीटकनाशक सांगितले जातात, पण हे कीटकनाशक आपण आणून फवारतो याचा फारसा रिझल्ट मिळत नाही. मग आपण काय करायचं असते, एका कीटकनाशकाने किंवा एका फवारणीने थ्रिप्स कंट्रोल होईल हा कधीच डोक्यामध्ये विचार ठेवू नका, कारण थ्रिप्स हा अतिचपळ कीटक आहे. त्यामुळे थ्रिप्सला पाहिल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल, बारकाईनं पाहिलं तर थ्रिप्स खूप मोठ्या प्रमाणात पद्धतीने धावत राहतो, या झाडाहून त्या झाडावर देखील तो जाऊ शकतो. कितीतरी किलोमीटरचं अंतर हे थ्रिप्स जे आहेत हे आदला बदल करतात. त्यामुळे थ्रिप्स हा चपळ कीटक असल्यामुळे याच्यावरती जहाल ते अतिजहाल कीटक नाशकाची फवारणी करणं गरजेचं असते. तर मित्रांनो, काय आहे, मार्केटमध्ये तुम्हाला फिप्रोनिल हा घटक मिळते आणि फिप्रोनिल तुम्ही जर पाहिलं तर रिजंट या कीटकनाशकामध्ये तुम्हाला मिळते. रिजंटमध्ये जर आपण पाहिलं तर 5% फिप्रोनिल मिळते. आता हे रिजंट वापरत असताना काही काही शेतकरी काय करतात, मार्केटमध्ये जातात आणि फक्त फिप्रोनिल आणून त्याची स्प्रेइंग करतात. तर असं नका करू. यासोबत आणखी एक तुम्हाला कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, ते म्हणजेच लार्विन. मित्रांनो, लार्विन का घ्यायचं आहे माहीत आहे का? लार्विन हे एक अंडीनाशक आहे. लार्विनच्या ऐवजी तुम्ही काय घेऊ शकता, प्रोफेक्स सुपर घेऊ शकता. पण मित्रांनो, प्रोफेक्स सुपरपेक्षा लार्विन हे बोंडअळीसाठी, गुलाबी बोंडअळीसाठी चांगलं काम करतं. म्हणून हे जर कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर गुलाबी बोंडअळी तर नियंत्रित होईलच, थ्रिप्ससुद्धा नियंत्रित होईल आणि थ्रिप्सने जे काही दिलेले अंडे आहेत हे सुद्धा करपतात, कारण लार्विन हे एक अंडीनाशक आहे. म्हणून या फवारणीमध्ये आपण काय करायचं मित्रांनो, 5% फिप्रोनिल असणारं रिजेंट हे आपल्याला काय करायचं आहे, 30 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी. हे पावडर स्वरूपामध्ये मिळते, लिक्विड स्वरूपामध्ये मिळते, पण आपण लिक्विड स्वरूपामध्ये मिळणारं रिजेंट हे घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला काय घ्यायचं आहे, लार्विन हे घ्यायचं आहे आपल्याला 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी. आणि याची फवारणी करत असताना यासोबत आपण कोणतंही टॉनिक, कोणतंही विद्राव्य खत मिक्स करू शकता. पण यावेळेला कोणत्या विद्राव्य खताची गरज आहे हे लक्षात घेऊन तुम्ही विद्राव्य खत देखील यामध्ये मिक्स करू शकता. आणि असं केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल 8 दिवसाच्या आत तुमच्या थ्रिप्सवरती तुम्हाला 50% कंट्रोल झाला असेल, परत एकदा 8 दिवसांनी तुम्हाला एक फवारणी घ्यायची आहे. आता यामध्ये परत एकदा तुम्ही फिप्रोनिल जे आहे रिजेंट हे घ्यायचं नाही. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे व्यवस्थापन आहे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत, त्यासाठी आमच्यासोबत जोडून राहा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही पहिलीच वेळ आलेला असाल, नवीन असाल आणि तुम्हाला जर तुमच्या फवारणीवरती म्हणजे तुमच्या थ्रिप्सवरती चांगल्या पद्धतीने नियंत्रित करायचं असेल तर ही एकदा फवारणी घ्या, नक्कीच तुम्हाला 50% रिझल्ट मिळणार आहे. यानंतर दुसरी फवारणी घ्यावीच लागणार आहे, कारण थ्रिप्स हा एका फवारणीमध्ये नियंत्रित होत नाही आणि तुम्ही जर यासोबत लार्विन नाही वापरलं तर मित्रांनो तुमच्या फवारणीचा काहीच फायदा होणार नाही. म्हणून यामध्ये फिप्रोनिल 5% असणारं रिजेंट आणि लार्विन हा दोन्ही घटकाचं कॉम्बिनेशन घेऊन याची फवारणी घ्या, नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि सोबतच मित्रांनो या संदर्भात तुमच्या मनामध्ये काहीही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता, किंवा तुमचा जर असा प्रश्न असेल की आमची पातेगळ होत आहे तर या संदर्भात ऑलरेडी 2-3 व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत. फुलधारणा होण्यासाठी देखील 2-3 कार्यक्रम ऑलरेडी 1-2 दिवसापर्यंत येणारच आहे, ऑलरेडी एक आलेला आहे, तर तो जाऊन बघा, तुम्हाला यामध्ये कमेंट करण्याची देखील गरज नाही. तर मित्रांनो नक्कीच आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल. असे नवनवीन कार्यक्रम आमच्या चॅनलच्या माध्यमातून रोजनिशी चॅनलवरती येतात, ज्यामध्ये रोजनिशीचा बाजारभाव, रोजनिशीचा कृषी सल्ला, हवामान अंदाज आणि विविध कार्यक्रम, रोजनिशीचं बातमीपत्र सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो आजच्या कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन कार्यक्रमामध्ये.